आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
Ganpati Bappa. Ganpati Bappa. Ganpati Bappa पुढच्या वर्षी.
नमस्कार. कराड नगर परिषद कराड व एनआर फ्रेंड्स नेचर क्लब कराडच्या वतीने यंदाच्या वर्षी <clears throat> Karad शहरामध्ये 18 ठिकाणी कृत्रिम जलकुंड केलेले आहेत, पर्यावरणपूरक जलकुंड केलेले आहेत. सकाळपासून साधारण 120 कुटुंबांनी आपल्या गणेश मूर्तींचं विसर्जन या कृष्णा घाटावर जलकुंडात केलेलं आहे. अनेक ठिकाणी अजून कसा प्रतिसाद मिळालेला माहिती नाही आहे, परंतु जवळपास 500च्या आसपास आकडा गेलेला आहे कराड शहरामध्ये. पर्यावरणपूरक जलकुंडास दरवर्षी 5% प्रतिसाद मिळतो. यंदा देखील तो तशाच पद्धतीने मिळतोय. आमची अपेक्षा नाही की तो 10% मिळेल किंवा 20% मिळेल, परंतु हळूहळू लोकांच्यामध्ये जनजागृती होत चालली हे कुठेतरी दिसून येते. समोर स्वच्छ नदी असताना देखील आपली मानसिकता अशी होते की आपण जलकुंडातच विसर्जन करावं. त्यामुळे कुठेतरी पर्यावरणाला आपण महत्त्व देतोय, आपल्या कृष्णा नदीला महत्त्व देतोय हे दिसून येतं.